तर म्हणजे ब्रिज झालेला आणि आपली आता चालू झालेली या चढती पायवाट. तर नमस्कार मंडळी, welcome to my new vlog. तर मंडळी, आज आमका ट्रेकिंग करूचा गडाच्या वरती. तर मित्र वाटेत होत आणि पंकज आणि आपणाक सोडू गेलेले, पंकज आणि रोहित ते नाही येत होत, कारण की त्यांका जावचं आहे एकीकडे. तर आम्ही चारच जण हो टोटल. तर बघा, हय आणि हे वाट असा आपल्या नारूर साईडनं आणि एक असं म्हणजे कोल्हापूर साईडनं, त्या साईडनं पण लोक येतात आणि बरेच जण इल्लेले असत. चला तर मित्र पण इल्ले आहेत, जाऊया. तर मंडळी, आपणाक जवळपास 1.5 ते 1.75 तास लागतले जावक. आणि आपल्या सोबत असं तिघच जण असो आणि मी एक चार, कारण की मित्र येऊक नाहीत काही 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 येतात म्हणा बोलले आणि नाही येऊक. तर हली होळी पण सुकली आहे बघा, होळीत पाणी नाही आहे. तर मंडळी, वाजले आहेत 10:45. तर बघूया किती टाइम लागतो. जवळपास जावक 1.5 ते 1.75 तास होया. आणि आपण गोष्टी करीत चाललो मस्त की. अरे एकदा शाहपुराक पण जाऊ गया मनोहर संतोष गडावरती. अरे आदित्य, तू गेलो? अरे तू गेलो? चाल.
आता आम्ही काय टार्गेट केला माहिती?
तर म्हणजे आपली ट्रेकिंग चालू हा, तर कंटिन्यू करूया. तर म्हणजे ब्रिज झालेला आणि आपली आता चालू झालेली या चढती पायवाट. तर पायवाटेन जाऊया. आपला गाईड पण पिशवी घेऊन आहे. हा बघा, चिकन वगैरे घेतलंय ना. आणि एक म्हणजे शिवराम म्हणजे बॅगेत काय पाव बी ठेवलं म्हणून सांगता, ते जायपर्यंत वाटतं संपतले, कारण की हय 11 वाजले आपणाक. बघा, या पाण्याची गरज आहे आणि सांगता बसूया करून. एनर्जी सरली. 15 मिनिटं चाललं मोजून, 11 वाजले. अर्धा गड गाठलेला असा महाराजांचो. आणि हाय बघा, तो तर चला का त्याका जमणार नाही, जाम धमाक झाला म्हणता. आणि आपले कर्मचारी पुढे असत चलतच जोरात आणि मी पण एकटंच चलतोय.
चल आधी पुढे चल.
काय पण घाम इलो म्हणजे पाणी नाही.
काय वेळ विश्रांती केली हा आणि पिशवी फायनल घेते मी.
हा ओके.
दमाक झाला असला विचार, दमले असले मित्र. म्हटलं पिशवी घेऊया. अरे बाई उंचार इलो ना रे. चला आता.
चल चल तू चल.
चला चला चल या पुढे.
हे आयडिया बरी आहे. पाय दुखाचे ना काय.
तर म्हणजे बऱ्याच वरती इलो. शिवरामचं स्पीड वाढलो हा बघा, कारण की ते का गड दिसता जवळचा आणि
गड नाही, पाणी दिसतं.
पाण्यात हुपावलेले आम्ही असो, कारण की पाणी आणलेला होता तो पण संपला. आपल्याकडे आता बाटले फक्त रिकामी रावले. त्याच आशेवरती शिवराम असा की बी जाऊन तलावाकडे पाणी भेटलं. कसा काय ता डेंजरस फॉल बघा, वाट डेंजर आहे फेरी, कारण की खालती दरी हा, जवळ सावधानपणे चढता लागताला. आणि बरेच सावधानी राखून आम्ही इल्लेलो आपल्या दादांका घेऊन. दादा पुढे आणि मी एकटो मागे राहतो, कारण की व्हिडिओ शूटसाठी पाठी होतोय. ते बरेच पुढे गेलेले आहात. तर मंडळी जवळपास इलो जाऊ. तर बघा वाट बघा, बसान त्याला तर लागताला ह्या वाटे का म्हणजे. यो बघा आयलो, मस्त वाटतं एकदम वरती. मोजून 5 मिनिटं. मोजून 5 मिनिटं लागतात.
देखो ना, देखो ना, देखो ना.
देखो ना गाईस, देखो ना.
हा, आहे का म्हण काय?
असं आम्हा काहीतरी.
फेमसच करून टाकले ना, देखो ना, देखो ना. ए ह्या का?
हडे कोणी खाल्ला काय रे?
नाही नाही, काढ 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 चल.
कोणीतरी खाल्ल्यासारखं वाटतं.
बसले का कंटाळा होतो.
माका काय कळणार नाही की नाही तो. अरे गड यो म्हणजे असं ह्या साईडी का रे, परत साईडी का?
मी कन्फ्युज काय, मी मग जर तडे शोधतोय घरा भतला बहीण जर इल्ली ती वाटत दिसाना तर ओळखीची. होय होय, तोच.
तास तर.
होय तो बरे गड तुला तो दिसलो, चल.
One of the place of Rangnagad.
फक्त तितकीच रावली मग. चल चल. हय तो.
तितकी रे थंयसून थंय तितकं गेला काय इलो. तर म्हणजे बरेचसे इलेले हो.
चल, नॉनस्टॉप काढ.
नॉन स्टॉप जाऊया आज. बसत बसत इलो.
इतकं काढलंय हे काढतील लवकर.
पाणी, पाण्याची गरज हा भाई, पाणी वयाच. तर मंडळी, आपण पोचलेलो आहोत गडावरती. सर बघा. फायनली हा या क्षणासाठी आपण घालवले आहे. टाइम बघूया. वाजलेत.
100%.
तर मंडळी, वाजलेले आहेत 12. दिसत नसले कारण की हय ऊन आहे भरपूर. पाण्याची शोध.
किती वेळ लागला तुम्हाला चालायला? सावंतवाडी येऊन आला?
पाणी 2 मिनिटात पाणी पिऊया. ईश्वरा मागा पण ती पाणी काय लागली?
सव्वा तास.
सव्वा तास? आमच्यापेक्षा कमीच लागले. आम्हाला 2 तास लागले.
गावता आपण इलो.
हे म्हणतो उतरायला काय गरज आहे? उद्या सुट्टी आहे आपले.
उद्या आपल्या सुट्टी आहे सोमवार.
जसं का घराकडे जाऊन काय करताला? रेंज नेटवर्क आमा.
धन्यवाद. जाऊया आरामात. मोबाईल चार्जिंग होत ना सगळ्यांचे? मोबाईल चार्जिंग होत ना?
माका 80 आहे.
खूपच चांगलं.
खूप झाली तुका. माका ती दिवसभर येत नेट वापरून सुद्धा.
अरे वापरता कुणाचा पण.
नाही, वापरून सुद्धा सांगतोय मी रे.
तर म्हणजे पहिल्या पायरीवरती इलो आपण. पाय. म्हणजे इथे बघा दोन तोफ आहेत, इथे एक आणि इथे. पायरीच्या समोरच इला की आपण तोफ बघूक भेटलेले. आणि ही स्वच्छता सर्वांनी पाळा. आम्ही पण पाळतलो, कारण की आम्ही पण प्लॅस्टिक घेऊन येलो बराचसा, आणि ता पण विल्हेवाट करणं आमचं काम हा. ह्या साईडला एक विहीर हा, ती नंतर एक्सप्लोर करूया तुमका. आधी आमका पाणी लागतलं, त्यामुळे आम्ही पहिला पाणी घेतलेलो, थोडी विश्रांती घेतलो आणि नंतर थोड्या वेळान म्हणजे फिराक जातलो. बावडी हा, विहीर हा.
म्हणा आणि मारा आणि तुम्ही तरी एक घोट मारलाय भाई.
पिले मेले मस्त पाणी होतं, थंड गार, दिल समाधान, सुख वाटलं सुख.
थोडं कपडे नको.
तर मंडळी विहिरीतनं आपण पाणी घेतलं ते त्यावाल्या, तर मस्त की सुकून वाटला पाणी पिऊन.
काय रे मस्त त्यांच्या
तलावच्या हय दिलो बरोबर, कारण की आपणाक आता जेवचा आराम करूचा आणि त्याच्यानंतर फिरायचा.
सिगरेट नाही रे, ठेव बसत ते. दुर्ग दुर्ग काहीतरी हा पाणी तसंच असतं या दिसता मध्ये.
कटर मारू ना रे. कुठं?
म्हणजे बघा या असता तलाव जिथनं सगळे पाणी घेतात. बघा आता तर पाणी थोडासा कमी झाला, पण आटणार नाही कधी, आटणार तर नाही.
आम्ही घेतला, आता आम्ही आराम करतो, गड फिरतो. हा ठीक का, फक्त डेट फिक्स नाही. 8 दिवस
आधी तडे जाऊया मग वरती. मस्त की फ्रेश वगैरे झालो.
पिंडी आहे रे, शिव मंदिरच मरे. ह्या छोटा शिव मंदिर आहे.
काय होतो रे दा.
तर म्हणजे हय आम्ही रेस्ट घेतला बघा.
आणि रे
3 नंबर तोफ थंय हा. हय पण पाणी हा,
ह्या चिल्ल असतो, ह्या पाणी भरा.
विहीर हा काही.
दोन
घे आणि काय जवळ पाणी चल.
लागला तुमचं आमचा.
अरे विहीर पण भेटलेली आहे जवळच अशी. बघा चांगला
आता सांग काय होतं रे, आता बाबू आणि आम्ही त्या खडे पाण्यात फक्त
पाणी आत. टेंटवाले कोण नाही
सांगितलं.
सगळी सोय हा. तरी आधी आज कोण नाही मरे ना.
काय बघतोय
आपल्या रेस्टसाठी जागा भेटलेली असा आणि आपण आराम करूया हवे थोडा वेळ.
चल केमी पाया पडा नाही.
चल मंदिरात जाऊया थोडा वेळ. मंडळी जेवण वगैरे रेडी झालो आणि आता थोडा वेळ आराम करतलो.
हा मग तर गेलो म्हणजे
पुढे जाऊ
सकाळी फक्त कोल्हापुरातच
खडे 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 जा.
है ना जाऊ.
अड अड सांगता
तुका ती बाटली दाखयते
बाडली खैली बाडली
बाडली नाही रे भाई, बावडी बावडी.
आपला बावडी बावडी बावडी, सॉरी सॉरी सॉरी.
बाडली खैली दाखवायचा आयो.
पाणी आणूक जाया खालती बावड्यात. मगाशी मी गेलेलो नाही थोडा वेळ. आता पण तुमका एक्सप्लेन करतोय की हयले बावडी
हॅलो.
या जागा झोपाक मस्त आहे आरामात. पेपर घेऊन गेले पुढे आणि आपण थांबलेलो म्हणजे पाणी आणण्यासाठी.
तो बहिणी घर माका फेमस करतो. अरे.
हो हो.
ए ए ओफो फेमस करतो ह्यो.
तर मंडळी, आपण गडपुरा फिरतोय, एक्सप्लेन करतोय तुमका पण एक्सप्लेन करीन. तर हाय ना आपणाक हय जावचा, तर वाट बघा. हय ना हया आणि थंय पावसात बरं आसा, झरी आसा थंय.
आणि
पाणी सा हो. नाही नाही, हवा ती पावसातलं हय हयचो व्ह्यू बघलं, हयलो फोटो बघू हयचो.
पावसातलो व्ह्यू बघ काय.
धबधबा मरे तो.
हा, वरनं पाणी वाटता मस्त आहे की. तर मंडळी बघा, हय खडा आहे बघा. हा हा, अरे पावसात हय किती नाहतो मस्त वाटता.
पावसाची आता झोपा बरं होता.
पार्टी बिटी मध्ये थंय कसली खडप बघ रे कसला आता.
हा हे आता जात ना मरे रायगड असे होत.
आता सध्या आटला थंय. पावसात मंडळी थंय ना पाणी मस्त आहे की बरें वाटता. तर जाऊया आपण टोकावरती आणि व्ह्यू दाखवाय तुमका पण.
वाघ जागा पण नाही याकडे.
हम्म?
काय वाघ बिल तिथे.
काय? हो.
वाटतं आपले.
पुरो पुरो एक गुन्हा होतो.
हो, पुरो ह्या मरे तो. आणि तो काढलेलो हयसरलो.
काढल्यानी.
काढूक ना, हयसरलेच काढल्याने हयच लायले.
तेच पण ती इतके तडक.
हा बघ.
अरे ते टाकत होती म्हणजे तितकी म्हणजे त्यांका.
ए ह्यो पॅच बघ एवढं.
हा तो होते बोले बसले ते.
एवढं मोठं गुंड होतली.
मग
मग
बाबा.
पण ह्या पण बघ.
ह्यो बघ तो मरान ह्यो पॅच बघ, ह्यो पॅच बघ.
होय तर.
हे ह्या दगडाक बघ खंय काय हा काय मदी.
पुरा.
पुरो.
ये ये ये, वाट असा.
वाड हा माहित आहे, मी बघलोय की.
म्हणजे वाट बघा, डेंजर आहे. हा चला ये या. वाट भेटणार नाही काय?
वाट बेनूक नाही आम्ही.
मेंदू काय अडे.
येताना पाळ आणलं तर बेनलं असतं ना. तर काय दाखव.
तर म्हणजे आपण लास्टच्या टोकाला चाललोय.
हात दुख गेलो.
तर हे म्हणजे निरीक्षणासाठी
बाबलू याच्यात चढायला लागलो. बापले
ठेवलेले हे असत पाठ हा रे.
काय नाही माझा. चल तू माझ्या कोणाकडे घेऊन चल तुला.
बघा, या साईडला निरीक्षणासाठी ठेवलेली जागा.
काम पण म्हणजे बस. समजला मा?
15 मिनिटात इल्ली मरती
हो, पावणे पाचा काम पण म्हणजे माका कोणाचं आम्ही म्हणजे
तर अजून पोचाक नाही हो टोकावरती, कारण की बघू शकतास वाट.
एक दिली नाही, मी काम करतो. माका 10 पैकी 10 पॉईंट घाल. समजला?
तर मंडळी, लास्टच्या टोकापर्यंत पोचत गेलो आणि हा आपला
खालते नको.
इतकं नको. मग अशी एक, दोन, तीन, तीन ह्या झाली ना.
कोणती वेळ आहे फक्त कोणती असं दाखवलं का? कोणती वेळ आहे
पण ते लावायचे ना आतमध्ये काय हा?
ही आदल्या काय?
आतमध्ये काय नाही. तू ये बाबा वरती.
ते दरवाजा दरवाजा कुठे? दरवाजा कुठे?
ह्यो दुसरो दरवाजा, तिसरो.
3 नंबर.
3 नंबर दरवाजा. ह्यो हे निळेली आणि गावा बघ.
होय होय.
थंयसून येतलो ह्यो.
तो चिकी वाडीचो असतो.
तो चिकीवाडीचो निळेली आणि तो दोघांक आहे ना. आणि केक असा बघ गेट माझ्या हिशोबात. आणि केक गेट असा बघ.
असतो तो थंय असतो.
त्या वाटे का असतले.
आणि केक गेट असा बघ.
काय त्या
म्हणजे लास्ट टोकाचा आपण आरंभ करत आहोत.
एक ह्याच्या इले रांगण्याकडं.
बघा, लास्ट टोक ह्या रांगणा फोर्टचा.
रांगण्यात
जवळपास एक तास लागलो योग थंय ना.
रांगण्या नाही नाही आपण मागितले, मागितले असते कालच.
बघा.
आता महिनाभर ना डोळ्या पुढून जाऊचो नाही माझ्या बघ.
अरे कसं
एंडिंगला येलेलं आणि आपल्याला थंयसरच एक गुहा असा, त्या आतमध्ये जायचं आपणाक दाखवतो.
दरवाजा म्हणून सांग बुवा.
माझी उंची आत्ताच जाऊचं ना.
होय मरे, आपल्या जाता मरे.
पायरी नाही पण तशाच ते बघ मध्ये इतकी पायरी खाली आहे तरी इतकं परत येतो तुला खाली आता.
हो, पण हे बांधले का बघ मरे.
माइंडसेट.
आणि झोपाकडे बरं हा उठू काय लागल्या थंडगार मरे. शिवाजी महाराज नाही.
कलम मलम कलम कलम मला आणि गरम.
तरी आपण त्या साईडला बाहेर पडतलो.
कोणाक वाटत काय तो दरवाजा ना हा म्हणजे बाहेर पडायचे रस्तो आहे.
काहीतरी असतं ना पुढे. रस्तो हा किंवा चोरांका वाटतं होय दरवाजो हा.
दरवाजा
पण हे नजर ठेव होतो ह्यो.
रस्ता संपला.
म्हणजे आता होय डायरेक्ट संपला करू नको.
संपला. म्हणजे कशासाठी आतो वरसून समजा कोण चोर बीर समजा शत्रू इलो तर काय असो दरवाजो एका मारतो
हा.
नाही
वरसून दरवाजो आहे.
हा
वरसून
डायरेक्ट बाहेर पडलो का डायरेक्ट खाली.
हा, शत्रू.
आता
आई शपथ.
आक्रमण झाला तर हैसून करावान काहीतरी फायरिंग करूक गावता ना.
अरे मी म्हणतोय वेडो दीदी वेडो.
लास्ट मसून बघा दरबाराच्या हईलो तो बघा. हे नाही जाऊया. हे काहीतरी आहे बघा. हे पण दरवाजाचा काय आहे?
ही बावडी आहे बघ.
पाणी नाही हा. होय मरे. तर मंडळी बघा, हे विहीर आहे बघा. आता पाणी काढीत वाटतं यांनी ना.
हय जो पहारेकरी असताना त्याची सोयी. एवढ्या लांब तो पाणी आणूक जातलो कसो?
होय होय होय. पण अजूनही पाणी आहे ना जरासा. आहे ना, खडे जातलं आता.
त्याचं पाय काय?
आहे ना, वाटत नाही. असं वाटत नाही थोडं. दरी आहे त्या साईडी घाटच्या साईडी घालू. सगळं बांधकाम पडे दिलं ना. इथं हो केळीचं झाड.
तेवढे पण यावं, पण दोन तीन होती.
थोड्या दिवसांनी ह्यो ह्या जातलो.
कसं झालं सगळं ना. वाट कुठच्या साईडी का? आयली मंडळी विहीर बघ भेटली. जाया वाटेन. दुसरा वाला तलाव ना या.
नेटवर्क अरे.
तिथं मंडळी शंकरचं मंदिर हा छोटासा आता. आणि ह्या तलाव.
नाही बघू कर.
म्हणजे गणेश मंदिर इथे गेलेलो आहे बघा. त्या साईडनंच वाट हा. आपण इलो ह्या साईडनं, कारण की आपण त्या शॉर्टच्या डोक्यावरती गेलेलो. आणि व्ह्यू बघा आहे ना. काही झेंडा होतो ना रे, तो काढले नाही. ए हा एक फोटो काढे मरे. आणि आता जाऊ निघतो, कारण की आता गणेश मंदिर आपण राजवाडा एक बघूचा आणि बाहेर पडूया ना. तर म्हणजे आपण राजवाड्याच्या इथे गेलेलो. हे बघा पुढे. फिरलो आहे बघा. राज दरबारचा दरवाजा दाखवतोय तुमका. हे बघा आणि असं आतमध्ये आणि सभा वगैरे असायची असा लिहिला हा. तर इथून इकडे गेलास की महादेव मंदिर हा, तिथं पण आपण एक्सप्लोअर केला. आणि हे ना आपण चाललो बाहेर जाऊच्या वाटेवरती.
बराचसा फिरान झालेला आणि आता आपणाक जावचा फर्स्ट टोकावरती, पहिल्या नंबरवरती. हय पण एक छोटीशी विहीर आहे बघा राज दरबारच्या इथं, पण आता पाणी नाही त्याच्यामध्ये. बरीचशी आपणाक विहीर वगैरे बघूक भेटली. जाऊया पुढे, दाखवते तुमका पुढला. आणि वाजलेत 6:30 वाजत दिले कदाचित. आणि आपण अजून पण गडावरती जातो. तसं सगळा वगैरे सगळा फिरलो आणि आता जाऊक निघालो गडाच्या खालती. आणि अजून पण गडाच्या पायथ्याशी फोटो काढूचा ते म्हणजे एक्सप्लेन करतो तुमका.
हात कसे फ्री होईल चलताना वगैरे.
जाऊया त्या दरवाजाने आतमध्ये. हा दरवाजा ओपन केलेलो आहे, तो दरवाजा बंद होतो तो, तर त्या साईडीक बाहेर पडता बघा. जाऊया आता पुढे. तर मंडळी तुमका आज मी रांगणागडचे पुढे शेअर केलंय आणि जर तुमका भेट द्यायची असलं तर ह्या गडला नक्की भेट द्या. तर व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.